मानसी, लवकर ये. अगं लवकर ये, काहीतरी दाखवायचंय तुला, खूप अर्जंट आहे.
मानसी, ये ना लवकर.
अगं येतीस का? लवकर ये.
मंडळी, आम्ही मानसीच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय, कारण मानसीला आम्ही सरप्राईज देणार आहे. ठीक आहे, तर नुसतेच तिचे 500 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत.
का देणार आहे ते सांग.
तर आम्ही असं डिसाईड केलं की तिला केक आणून तिला सॉरी
<laughs> तिला सरप्राईज करायचं.
सरप्राईज द्यायचं. माझी थोडीशी जबान फिसलून गेली, इग्नोर गाईज, इग्नोर. तर
आम्ही असं थोडंसं डेकोरेशन पण केलंय.
तर एक छोटंसं
तिला माहिती
हा, आणि तिला माहिती नाहीये. ती तिकडे रूम मध्ये स्टडी करते, तिला काहीच आयडिया नाहीये.
ती अभ्यास करते, ती अभ्यास करते. ती आता बिझनेस वुमन पण बनणार आहे लवकरच.
<laughs>
तर तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज गाईज, अजून तिचे सबस्क्रायबर वाढवा आणि तिला 5000, 10,000, 50,000, 50 लाख असं खूप पुढे
आपल्याला खूप
बस, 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 बस,
सेलिब्रेशन करायचंय आपल्याला. खूप केक खायला मिळतील आम्हाला पण.
ए, चल बस आता आपण तिला
तर आम्ही तुम्हाला डेकोरेशन दाखवतो गाईज, एक सेकंड.
डेकोरेशन असा केक आणलाय, बघू.
गाईज, आम्ही असं थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे.
आणि हा केक आहे, आणि हा केक आहे.
मी तर नुकतीच झोपेतून उठून फुगे फुगवलेत, मला काही माहितीच नव्हतं. आणि हा केक आहे.
दाखव आता. Congrats vlogger Mansi for 500 subscriber.
C for 500
तिला आता माहिती नाहीये. आता मी तिला बेडरूम मधून घेऊन येते.
बोलून आण.
ती अभ्यास करते बाय the way.
तिला घेऊन नाही यायचं.
मग
तू इथं राहा.
तर आपण तिचे रिॲक्शन बघू गाईज.
आणि मी इथं उभी राहते. विशाल, इथं उभी राहा. तिथं उभी.
मानसी, लवकर ये. अगं लवकर ये, काहीतरी दाखवायचंय तुला, खूप अर्जंट आहे.
मानसी, ये ना लवकर.
अगं येतीस का? लवकर ये.
काय झालं गाईस, मानसी आली आहे आणि आता आम्ही केक कट करूया.
तुझे 500 झाले ना, मग आम्ही तुझं
500 सबस्क्रायबर झाले ना.
अरे काय हे?
गाईस, आता मानसी आली आहे इथे आणि ती खूप सरप्राईज झाली आहे हे सगळं बघून.
Literally मी अशी स्टडी करता करता आले.
हा, आणि ती
म्हटलं, यांचं काहीतरी अजून एक जोक असेल म्हणून लवकर येत नव्हती. मला खूप बरं वाटलं, thank you.
ती खूप घाबरली.
माझ्यासाठी खरंच मी अजून
मानसीपेक्षा जास्त तर मी घाबरले.
ती एवढ्या जोरात चिरकली जस काय तिने भूत पाहिला.
नाही, माझं खरंच unexpected होतं. मला वाटलं यांचा अजून काहीतरी जोक चालू असेल.
याच्यात मी मेन्शन नाही करू शकत कुठल्या
ती येत नव्हती पहिली गोष्ट तर. ती म्हणत होती मी नाही येत, मी स्टडी करते.
कारण माझं असं होत होतं ना की माझी लिंक लागली होती.
आता लिंक केक खाऊन अजून link.
Thank you guys की माझ्या छोट्या छोट्या खुशियामध्ये मला. हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता हा cake. Congrats vlogger Mansi for a 500 subscriber. आणि मला काहीच आयडिया नव्हती, लिटरली मला काहीच आयडिया नव्हती. हे मी आता चेंज केले कारण जरासं चांगलं तोंड यावं म्हणून तुमच्यासमोर. <laughs> मला म्हणजे मी त्या रूम मध्ये स्टडी करत होते, ह्या दोघी असं खाली गेल्या असं सहज वॉकला आणि ह्या केक घेऊन आल्या. मला वाटलं यांचा काहीतरी वेगळंच चालू आहे, मला आवाज देताय आवाज देताय, पण मी खरंच म्हणजे असं इमॅजिन पण नव्हतं केलं की माझा एवढा छोटा आनंद हा एवढा मोठा बनवतील. त्याच्यासाठी मी यांना खूप thank you म्हणते, निकिताला, सपनाला, विशाखाला. खरंच I love you guys. तुम्ही माझा एवढा छोटासा आनंदाला एकदम मोठे दिला. Thank you. मी खूप ब्लेस्ड मानते की तुम्ही सगळ्या माझ्या आयुष्यात आहे. आता चला, आता तुम्ही पण माझ्यासोबत सहभागी व्हा ह्या cake cut.
500 subscriber, congratulation Mansi.
Thank you.
Congratulation.
Congratulation.
तुझे अजून तुझे 1 मिलियन हो followers.
रोज बनवायला Thank you, thank you. मला
तूच खा. Congratulation for
ये विशाखा, come.
Yes.
Vishakha इथे मस्त.
अबे कापू तर दे.
ब्लॉगर माणसाचे तुकडे तुकडे केले इथं.
नाही, ब्लॉगर माणसाचे आता 1000 बी होईल, 1K पण होईल.
नक्कीच.
काय?
कहना क्या चाहते हो?
वाढेल ना.
1K का 1000?
दोन्ही एकच आहे.
एकच आहे.
हो, स्लिपिंग झाली. खुशीमुळे आमच्या तोंडातून काही पण निघतंय आज.
बौखला गए सब लोग.
खूपच जास्त.
तू खा ना.
हा ना. खाल्ला मी.
ठीक आहे, मी खाते मग. बस कर आता.
आमच्या सपनाला लय हसू येतं.
खाऊ का आता?
अगं खाना बाई.
खाते ना गं. अगं तिला म्हणते थांब थोडा, व्हिडिओ नको म्हणून खाऊ दे.
नाही, कळलं पाहिजे ना.
काय?
माझ्या सबस्क्रायबरला कशी आहेस तू?
छान आहे मी.
छान आहे.
मी सध्या नाही, माझी तब्येत खूप खराब आहे.
मला माहिती छानच आहे.
नंतर विशाखा पण छानच आहे.
शेंबडे? सगळे बोलून फुगले.
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
छानच आहेस तर. तूच तर म्हणते माझी तब्येत खराब आहे.
तुझ्यामुळे झालीये.
ए, काय म्हणती तिला?
बोलता बोलता आमच्याकडे भांडणं चालू होऊन जातात. मनावर नसतं घ्यायचे भांडणं.
आणि ते चालले जातात ना, चालले जातात ना.
पहिल्यांदा दळण आणलंय.
लोकांना आज दळण
लाईफ मध्ये पहिल्यांदा दळण घेऊन आलोय, माहिती का?
ए, दुसऱ्या फ्लॅट मधल्या मुली डेटला, पबला, डिनर.
आणि आम्ही दळण आणायला जातो.
आपल्याला कॉल,
मी नाही, मी नाही.
आम्ही दळण आणायला जातो.
आम्हाला कॉल येतात, कचऱ्यावाल्याचे कॉल येतात, म्युन्सिपाल्टीचे कॉल येतात,
सिक्युरिटी गार्डचे कॉल येतात.
दरवाजा लॉक झाला तर तो खोलणाऱ्याचे कॉल येतात.
आमचे दरवाजे पण लॉक होतात, त्याला 500 रुपये खर्च लागतो उघडायला पण.
उघडायला.
ले रिच आहे आम्ही.
इन्सिडेंट सांगते. आमच्या रूमचं पाणी संपलं
हे नको ना, हे प्लीज ना, हे नको ना, हे प्लीज ना, नको.
No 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 no, ते मी नव्हती गाईस, मी नव्हती त्या दिवशी.
हे नको.
खूप
आणि त्या दिवशी असं झालं की मला संध्याकाळी अचानक 10 सव्वा 10चा कॉल आला. ही म्हणते अननोन नंबरवरनं.
अननोन नंबर वरून कॉल आला.
हाय
सपना म्हणती, कोण तुला रात्रीचा कॉल करते? म्हटलं म्युन्सिपाल्टीवाला. का? म्हटलं खाली पाणी आलं भरायला. त्या दिवशी रात्री
मी पहिल्यांदा बकेट भरून पाणी आणलं.
बकेट भरणं, आम्ही दुसऱ्या मजल्यावर ते पाणी भरून आणलं. आम्हाला माहिती आम्ही कसं ते पाणी भरून आणलं.
2 दिवस झोपले मी त्या पाण्यात.
मी नव्हती.
तू नव्हती?
मी पण होत.
नाही.
कारण इवन हात धुवायला पण पाणी नव्हतं, म्हणून आम्ही असं ते खालून पाणी वाहून आणत होतो.
तू होती ना?
असे बरेच सारे किस्से मला रोज रेकॉर्ड करायला जमत नाही, पण असे कारण तेवढा टाइम पण नसतो आणि खूप घाई पण असते आम्हाला. बरेच सारे असे किस्से आमचे कचऱ्याचे.
त्यात कुठे स्वप्न पडून जाते.
त्यात कुठं सकाळी सकाळी सपनाच घसरून जाते, पहिल्या पायरीवरनं शेवटच्या पायरीपर्यंत घसरत घसरत जाते पोरगी.
आज तर दरवाजात हात टाकला होता तिने, माहितीये का?
म्हणजे रोज आमच्यासोबत काही ना काही किस्से घडत
माझा बोट.
आणि एवढा जोरात चिनकारली ना, बापरे.
राहतात, रोज काही ना काही. मला रोज वाटतं तुमच्यासोबत शेअर करावं.
ए चल वजन करून येऊ.
आता हे बघा, केक खाल्ला आणि वजन करायला गेली. रोज खाणार आणि वजन.
माझे काय करणार आहे?
ईशा फाउंडेशन.
ईशा फाउंडेशन जॉईन करणार आहे. ईशा फाउंडेशन सकाळी 3:30 वाजता उठत, मेडिटेशन, फर्स्टली मेडिटेशन होतं, नंतर योगा, नंतर काय काय करते ईशा
सगळंच होतं ईशा फाउंडेशनमध्ये. शांभवी महामुद्रा शिकायची आहे मला. माझ्यासाठी हे सरप्राईज खूप असं अनपेक्षित होतं. मला खरंच वाटलं नव्हतं की अशा प्रकारे असं काही होईल म्हणून. मी अशी जनरल जसं जेवण वगैरे झालं आणि मी असंच काहीतरी स्टडी वगैरे करत होते, तेवढं त्या पोरीने मला आवाज दिला आणि हे सगळं सेलिब्रेशन झालं. आणि मग केक बघितल्यावर मला असं झालं की नाही हिचा बड्डे नाही, हिचा बड्डे नक्की आहे कसला केक. जेव्हा मी वाचलं, म्हणजे हे लोक एवढं नोटीस करतात माझ्यासाठी, त्यांनी माझी छोटीशी खुशी एवढी मोठी केली.
म्हणजे मला खरंच त्यावेळेस काहीच कळलं नाही की मी कसं एक्सप्रेस करू, काय बोलू, म्हणजे कसं व्यक्त करू स्वतःला. आणि खरंच thank you ह्या पोरींना, निकिता, सपना, विशाखा, तुम्हाला मनापासून thank you की तुम्ही माझं छोटीशी खुशी इतनी बडी सेलिब्रेट केली. आणि thank you तुम्हाला पण, तुम्ही मला खूप चांगलं चांगलं छान छान प्रेम देत आहेत. जरी मला कोणी मेसेज करून, व्हॉट्सॲपला टेक्स्ट करून किंवा कॉल करून मला छान छान फीडबॅक पण देत आहे, पण प्रॉब्लेम तुमचा म्हणजे सगळ्यांचं असं एकच म्हणणं होतं की माझी कंटिन्युटी नाही राहत, मी कंटिन्युटी नाही करत. कसं असतं ना की मला होमली जे ब्लॉग असतात ते करायला नाही आवडत. आवडत इन the sense की वर्किंग आहे, डेली ऑफिसला जावं यावं लागतं, तर कायच रोज रोज करणार, त्याला पण वेळ द्यावा लागतो त्या गोष्टींना पण. म्हणून मला ना ट्रॅव्हलिंग ब्लॉग करायला खूप जास्त आवडतात, फिरायला जास्त आवडतं आणि मी ते ब्लॉग जास्त प्रिफर करते टाकायला. आणि मग आणि त्याचं पण आता असं झालं आहे की आता मला पण बाहेर जायला जमत नाही, कारण पाऊस वगैरे चालू आहे. प्रयत्न करते आहे की लवकरच कुठला ना कुठला प्लॅन करू. पण मी असे काही काही शूट करून ठेवलेले, पण ते अजूनपर्यंत मी अपलोड केलेले नाही तुमच्यासोबत. आता लवकरच करेल मी अपलोड आणि आठवड्यातून 2 तरी ब्लॉग मी टाकेल असं मी विश्वास नाही देत, पण प्रयत्न नक्कीच करेल की आठवड्यातून 2 तरी ब्लॉग माझे गेले पाहिजे. कारण खरंच म्हणजे सगळेजण म्हणतात की तुझी कंटिन्युटी नाही राहते ब्लॉगला, त्याचं कारण हेच की डेली शेड्यूलमुळं मला जमत नाही. आणि thank you so much तुम्हाला पण, जे मला असं छान छान प्रेम देत आहेत. आणि अजून तुम्हाला वाटत असेल की माझ्या ब्लॉगमध्ये काय काय फाइंडिंग्स आहे, कुठं चुकते किंवा कुठं मी सुधारायला पाहिजे, तर हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्यावर मी नक्कीच स्वतःवर वर्क करेल, स्वतःला इम्प्रूव्ह करेल की मी कसं अजून चांगलं बेटर करता येईल माझे ब्लॉग. तर मला नक्कीच सांगा, कळवा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर लवकरच सबस्क्राईब करा, म्हणजे मला 1Kचं पण सेलिब्रेशन करायला लवकरच. सो चलो, आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते. ब्लॉग चालू केला होता ह्या पोरींनी, ब्लॉग एंड करते मी. सर मी आजचा ब्लॉग इथेच संपवते. चलो बाय बाय, गुड नाईट. हे बघा फटाके पण फुटताय, काय कोइन्सिडन्स, काय कोइन्सिडन्स आहे ना. ॲक्च्युली ना आज असं अनपेक्षित गोष्ट घडली ना, तर माझे जे कंटिन्युअसली फिसलते बोलताना, I don't know why. So चलो बाय बाय आणि thank you so much तुम्ही पण दिलेल्या प्रेमाबद्दल. आणि ह्या पोरींना पण thank you, Sapna, Nikita, Vishakha, I love you, bye bye.